हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. चोवीसावा श्लोक वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक चोवीस. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत, अव्यक्तं व्यक्तिम आपन्नम मन्यते माम अबुद्धयः परम भावम अजानन्तो मम अव्ययम अनुत्तमम. भाषांतर: मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी मी म्हणजे कोण आहे इथे? पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केलेले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते कोण अल्पबुद्धी लोक माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. तर आपण शब्दशः अर्थ बघूया. अव्यक्तम व्यक्तिम आपन्नम मन्यते माम अबुद्धय. अबुद्धय म्हणजे अल्पबुद्धी लोक, अल्पज्ञ लोक आहेत. ते काय मन्यते मानतात. काय मानतात? माम, भगवंत म्हणतात मला मानतात. त्यांचं म्हणणं काय आहे? अव्यक्तम म्हणजे अव्यक्त आणि व्यक्तिम म्हणजे व्यक्तित्व, स्वरूप, आपन्नम म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत ते पूर्वी कसे होते? अव्यक्त होते, निराकार होते आणि आता व्यक्तित्व आलेलं आहे, म्हणजे आता व्यक्तित्व त्यांनी धारण केलेलं आहे. परमभाव अजानंतो, तर असे व्यक्ती आहेत ते परम म्हणजे परम श्रेष्ठ, भावम भावम अस्तित्व सत्ता, अव अजानंतो तर ते जाणत नाहीत, भगवंतांचं महात्म्य जाणत नाहीत, भगवंतांना पूर्णपणे ते जाणत नाहीत. मम अव्ययम अनुत्तमम, तर भगवंतांचा भाव काय कसा आहे, भगवंतांचं स्वरूप कसं आहे? अविनाशी स्वरूप आहे. अव्ययम म्हणजे अविनाशी, भगवंतांच्या भगवंत आहेत त्यांचा कधीच नाश होत नाही, परिवर्तन त्यांमध्ये होत नाही. आणि अनुत्तमम, अनुत्तमम म्हणजे काय? सर्वोत्तम. तर असं जे भगवंतांचं दिव्य स्वरूप आहे ते लोक जाणू शकत नाही.
तर वैष्णवाचार्य यासाठी समजवतात की भारतामध्ये सामान्यतः हीच धारणा आहे की परमसत्य हे निराकार आहे आणि त्या निराकार परमसत्यामधूनच वेगवेगळे अवतार म्हणजेच साकार रूप आहेत ती येतात. तर असा विचार अशी विचारधारणा आहे. त्याचं कारण काय आहे? ते लोक कसे आहेत? अल्पबुद्धय आहेत, अबुद्धय आहेत. म्हणजेच काय? अल्पबुद्धी अल्पज्ञ आहे. तर गीताभूषण टीका यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या चोवीसाव्या श्लोकाबद्दल लिहितात की भगवान श्रीकृष्ण आता अर्जुनाला या श्लोकामध्ये सांगतात की मला सोडून म्हणजे माझी भक्ती करण्याचं सोडून देवतांचं पूजन करणारे किती अयोग्यरित्या वागतात हे सांगता आहेत. तर हे लोक आहेत ते बुद्धिहीन आहेत, कारण असे लोक उपनिषदांचं ज्ञान घेतात आणि तरीही त्यांना माझ्या प्रती कोणताच भक्तिभाव नाहीये आणि याचा परिणाम म्हणून ते लोक माझ्या खऱ्या स्वभावाला समजू शकत नाही. तर हा मुद्दा वैष्णव आचार्य समजवताना म्हणतायत की केवळ जी उपनिषद आहेत, उपनिषद म्हणजे काय, वैदिक शास्त्राचाच हा एक भाग आहे. उपनिषद अतिशय कठीण श्लोक यामध्ये आहेत, तर त्याचा अभ्यास करून वाचून आपण भगवंतांना जाणू शकत नाही. अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण कीर्तन केल्याशिवाय भगवंतांची कृपा आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. कारण जर मी म्हणते की मला संस्कृत येतं आणि मी हे उपनिषद काढून वाचायला बसले तर ते श्लोक समजण्यासाठी मी माझे तर्क वितर्क वापरायला लागले तर हे वैदिक शास्त्र मला कधीच समज समजणार नाही. एवढं आपल्याला कळलंय. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे लोक आहेत ते अबुद्धय आहेत, ते माझ्या खऱ्या स्वभावाला जाणत नाहीत आणि ते विचार करतात की मी एक भौतिक रूप धारण केलेलं आहे आणि म्हणून मी त्यांना दिसू शकतो. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की त्या लोकांचं म्हणणं काय आहे, जे अल्पबुद्धी लोक आहेत ते म्हणतात की भौतिक इंद्रियांनी भौतिक गोष्टच दिसतात, आध्यात्मिक गोष्टी म्हणजे आत्मा वगैरे दिसतं का? नाही, ते दिसत नाही. तर जसं आपण आता एकमेकांचं शरीर बघतो, एकमेकांना बघतो म्हणजे आपल्याला त्यातला आत्मा दिसतो का? नाही दिसत. हा, तर मग त्यांचं म्हणणं काय असतं की भौतिक आपली इंद्रिय आहेत, त्यांनी भौतिक गोष्टीच दिसतात आणि म्हणून काय आहे ते भगवंतांना पण म्हणतात की त्यांचं भौतिक रूप, त्यांचं रूप दिसत आहे, म्हणजेच भगवंत कसे आहेत, भौतिक रूप धारण केलेले आहेत, अशी सगळी त्यांची मतं असतात. पण मात्र भगवंतांबद्दल आपण जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्णांमध्ये अचिंत्य शक्ती आहेत. अचिंत्य म्हणजे आपल्या कल्पनेच्या पलीकडच्या अशा शक्ती आहेत आणि त्या शक्तींद्वारे भगवंत स्वतःला कायम दिव्य स्वरूपात ठेवतात आणि भगवंत त्यांना पाहिजे तेव्हा ते कुणासमोर प्रकट होतात तर कुणासमोर अप्रकट राहू शकतात. पण हे सगळं जे भगवंतांविषयीचं ज्ञान आहे ते अबुद्धया, जे अल्पबुद्धी लोक आहेत त्यांना नसतं आणि म्हणून ते लोक म्हणतात की भगवंतांनी भौतिक रूप धारण केलेलं आहे. जसं आपण एक श्लोक जाणतो बघा, अतः श्रीकृष्ण नामादि न भवेद ग्राह्यम इंद्रिये. या श्लोकात काय म्हटलं आहे, अतः, अतः म्हणजे म्हणून, म्हणून काय आहे, श्रीकृष्ण नाम आदी, भगवान श्रीकृष्णांचं नाम, रूप, गुण, लीला हे सगळं दिव्य आहे. न भवेत ग्राह्यम इंद्रिये, भौतिक इंद्रियांनी आपण हे सगळं जाणू शकत नाही. आपली ही इंद्रिय आहेत ती जड इंद्रिय आहेत, ती भगवंतांना समजू शकत नाहीत. म्हणजे आपण भगवंतांना समजू शकत नाही, भगवंतांचं दिव्यत्व जाणू शकत नाही. तर मग दुसऱ्या ओळीत या श्लोकाच्या दिलाय, सेवेन मुखो हि जिव्हादो स्वयमेव स्फुरद्यतः. पण जेव्हा एखादा मनुष्य भगवंतांच्या भक्तांचं मार्गदर्शन प्राप्त करून भगवंतांची सेवा करतो तर त्यामुळे काय होतं, भगवंत स्वतःच त्याला स्वयं एव स्फुरद्यतः, स्वतःच त्याला त्याच्या समोर प्रकट करतात, त्याच्यावर कृपा करतात. तर असा हा जो भक्त आहे तो वैदिक शास्त्र श्रवण करतो अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून आणि भगवंतांची नित्य नियमाने सेवा सुद्धा करतो आणि भगवंतांची कृपा प्राप्त करतो आणि म्हणून तो भगवंतांना जाणू शकतो. पण जे लोक कधीच भक्तांचा संग प्राप्त करत नाहीत, भक्तांकडून काही श्रवण करत नाहीत, मग त्या लोकांना भगवान श्रीकृष्ण म्हणजे काय वाटतात, हा देवकी आणि वसुदेवचा एक मुलगा आहे, अच्छा अच्छा श्रीकृष्ण ना, हा हा एक ऐतिहासिक पुरुष होऊन गेला, हा मोठा राजा होता द्वारकेचा, हो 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 असं वगैरे ते म्हणतात. तर ते लोक आहेत ते परमभाव परम भावम अजानंतो असतात. तर इथे जो शब्द आहे भाव, त्याचा अर्थ शब्दशामध्ये वाचला आपण अस्तित्व किंवा सत्ता. तर याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की संस्कृत मेदिनी ग्रंथ आहे. हा, जसं आपण जे डिक्शनरी वापरतो ना ते, तसा हा संस्कृतचा मेदिनी ग्रंथ आहे. त्यामध्ये भाव या शब्दाचे विविध अर्थ दिलेले आहेत. ते अर्थ वाचूया आणि मग एक एक शब्द जाणून घेऊया. भाव हा सत्ता स्वभाव अभिप्राय चेष्टात्म जन्मसु क्रिया लीला पदार्थेषु विभूती बुध जंतुषु, असं हे वाक्य आहे. तर भावचा अर्थ आहे सत्ता, स्वभाव, अभिप्राय, चेष्टा, जन्म, क्रिया, लीला, पदार्थ, विभूती, बुद्धिवान व्यक्ती आणि जंतू असे विविध अर्थ भाव या शब्दाचे या शब्दकोशात दिलेले आहेत. तर हे लोक कसे आहेत? माम अबुद्धया, भगवंत म्हणतात ना अबुद्धया म्हणजे ते अल्पबुद्धी लोक आहेत, ते मला जाणत नाहीत. अ अजानंतो म्हणजे ते जाणत नाहीत. तर ते काय काय जाणत नाहीत? परमभावम. तर कोणता भाव जाणत नाहीत? तर भावचा पहिला अर्थ आहे, एक एक करून वाचते आहे. भाव म्हणजे सत्ता. तर भगवंत आहेत भगवान श्रीकृष्ण ह्यांचं परम अस्तित्व आहे, परम सत्ता, परम श्रेष्ठत्व, स्वामित्व, भगवंत परमेश्वर आहेत, हे सगळं हे अबुद्धया जाणत नाहीत. दुसरं भावचा अर्थ आहे स्वभाव. भगवंत हे वात्सल्यपूर्ण आहेत, भक्त वत्सल त्यांना म्हटलं जातं, शरणागतांना ते अभयत्व प्रदान करतात. तर अशा भगवंतांचा जो दिव्य स्वभाव आहे ते लोक जाणत नाहीत. भावाचा अर्थ आहे अभिप्राय. तर भगवान श्रीकृष्ण कोणत्या उद्देशाने या भौतिक जगतात अवतरित होतात आणि सुंदर सुंदर लीला करतात हे सगळं अल्पबुद्धी लोक जाणत नाहीत. चेष्टा, भावचा आणखीन एक अर्थ आहे चेष्टा, म्हणजे भगवंतांनी केलेला प्रयत्न. प्रयत्न म्हणजे भगवंतांनी, आता आपण बघतो की ही भगवद्गीता वाचतो आहोत आपण, तर हा प्रसंग कुठचा आहे? कुरुक्षेत्र युद्धभूमीवर अर्जुन आहे, हा पांडव पांडवांच्या बाजूने भगवान श्रीकृष्ण आहेत आणि समोर अधर्माच्या बाजूने आहेत सगळे कौरव आणि इतर सगळे अनेक सारे राजे. तर असं हे जे महाभारत युद्ध आहे ते करायला अर्जुनाने, आपण वाचलं पहिल्या अध्यायात, नकार दिला आहे. मात्र भगवान श्रीकृष्ण त्याला आता भगवद्गीतेचे उपदेश देऊन प्रोत्साहित करत आहेत.
तर मग एखादा तिसरा माणूस आहे ज्याला भगवंतांचं महानता माहित नाही, त्याला वाटेल अरे बापरे, हा इतका सारखं उत्तिष्ठ उठ युद्ध कर वगैरे श्रीकृष्ण सांगतात, जे नक्कीच या श्रीकृष्णालाच राज्य हवे असेल. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांचा उद्देश काय आहे ते लोक जाणू शकत नाहीत. भक्ताशिवाय भगवंतांचा उद्देश कुणीही जाणू शकत नाही. भाव शब्दाचा अर्थ आहे जन्म सुद्धा. तर भगवंतांचं जे अवतरित होणं आहे, दिव्य जन्म भगवंतांचा, म्हणजे भगवंत आध्यात्मिक जगतातून या भौतिक जगतात अवतरित होतात. तर हे का होतात, कसे होतात, हे सगळं अल्पबुद्धी लोकांना समजत नाही. भावाचा आणखीन एक अर्थ आहे क्रिया, लीला. तर भगवंत विविध लीला का करतात, कशा करतात, हे सगळं अल्पबुद्धी लोकांना समजत नाही. भावचा एक आणखीन अर्थ अर्थ आहे विभूती. भगवंतांच्या शक्ती आहेत त्या अनेक आहेत, अचिंत्य आहेत, आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहेत. तर असे भगवंत आहेत ते या शक्तींनी परिपूर्ण आहेत, हेही अल्पबुद्धी जाणू शकत नाही. तर अशा प्रकारे परम भावम अजानंतो यातला भाव शब्दाचे वेगवेगळे अर्थ आपण वाचले आहेत, श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेले. तर अ वैष्णव आचार्य समजवतात की केवळ संस्कृत भाषा येते म्हणून मी एकटी एकटी मी एकटा एकटा बसून वैदिक शास्त्र वाचून जाणू शकत नाही. जसं आता मला इंग्लिश येतं आहे म्हणून मी एखाद्या केमिस्ट्रीचं, रसायनशास्त्राचं पीएचडी स्तरावरचं पुस्तक घेतलं आणि वाचायला बसले तर ते मला समजणार आहे का? नाही समजणार आहे. त्यासाठी मला काय आहे, एक विशेष मार्गदर्शन, ट्रेनिंगची आवश्यकता आहे. तसंच वैदिक शास्त्र समजून घ्यायचं असेल तर आपल्याला अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण करायला हवं. तर आज आपली वेळ झाली आहे, आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय.